स्वस्तात मस्त, दिसायला सुंदर, चवीला भारी हा केक फक्त मी 50 रुपयात बनवलाय. केकला लागतं तसं कोणतंही साहित्य याला पाहिजे नाहीये, फक्त 50 रुपये पाहिजे तुमच्याजवळ आणि दुकानात जावं लागेल तुम्हाला. कशासाठी? तर तुम्हाला जावं लागेल ओरिओ बिस्किट आणण्यासाठी. 3 ओरिओ बिस्किटचे पॅकेट घेऊन यायचे आणि त्याची क्रीम जी आहे वेगळी करून घ्यायची आहे. त्यानंतर बिस्किटचे तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचेत आणि मिक्सरचं भांडं साईडला ठेवायचं आहे. तोपर्यंत ही जी क्रीम काढली आहे ती एका भांड्यामध्ये घालायची. एक 10 रुपयाचं पॅकेट मिल्क पावडरचं यामध्ये घालायचं. कोको पावडर असेल घरामध्ये तर 1 टेबलस्पून कोको पावडर यामध्ये घालायची. दूध घालून त्याची क्रीम तयार करून घ्यायची, म्हणजे फेटून घ्यायचं. त्यानंतर बिस्किटाचे तुकडे जे करून घेतले होते ना त्याची पावडर तयार करायची. त्यानंतर त्यामध्ये दूध घालून परत ते एकदा मिक्सरला फिरवून घेतलं की त्यामध्ये अर्धा चमचा इनो आणि परत थोडंसं दूध घालून थोडंसं फिरवून घेतलं की झटपट तुमचं केकचं बॅटर तयार होतं. मग ते केक टीनमध्ये मस्त तेल किंवा बटर पेपर लावलेल्या केक टीनमध्ये घालायचं आणि प्री हिटेड कढईमध्ये हा केक फक्त 20 ते 25 मिनिटामध्ये बेक होतो, कारण प्रमाण कमी आहे ना, झटपट बेक होतो. त्यानंतर थंड होऊ द्यायचा, कडा मोकळ्या करून केक झटपट काढून घ्यायचा. त्यानंतर त्याला लावलेला बटर पेपर पण काढून घ्यायचा. त्यानंतर हा केक तुम्ही असा पण खाऊ शकता. बघू शकता किती सुंदर झालाय ना. तर अगदी प्रमाण कमी होतं म्हणून कमी उंचीचा झालेला आहे, पण एक नंबर सॉफ्ट असा केक तयार झालाय. आता केक थंड झाल्यावर जी क्रीम आपण तयार केलेली होती ना ती मी दुधाच्या पिशवीमध्ये भरलेली आहे आणि आता इथे फक्त मी उभ्या आणि आडव्या रेषा या क्रीमने मारून घेते, म्हणजे आपला केक मस्त असा सुंदर दिसेल. तुम्ही तुमच्या आवडीची डिझाईन बनवू शकता आणि बघू शकता किती झटकीपट आपण हा Oreo cake बनवलेला आहे. चवीला अप्रतिम झालाय, नक्की करून पहा. आवडल्यास लाईक करा. Merry Christmas.